पैठण तालुक्यातील बिडकीन येथे 30 वर्षीय युवकाचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली आहे. पैठण तालुक्यातील उष्माघाताचा हा पहिला बळी असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जैनपूर येथे फिरण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला भोवळ आणि चक्कर आल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 4 वाजेदरम्यान घडली आहे. गणेश राधेश्याम कुलकर्णी असं मयताचं नाव असून गणेश हा मित्र आणि नातेवाईक यांच्यासोबत जैनपूर येथे फिरण्यासाठी गेला होता. यावेळी तो अचानक भोवळ आणि चक्कर येऊन खाली पडला. त्यानंतर त्याच्या नाकातोंडातून फेस येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे, अशी प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यानंतर ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे नातेवाईक शुभम कुलकर्णी याने त्याला उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणिता मात्रे यांनी गणेश कुलकर्णी याला मयत घोषित केले. ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. रात्री उशिरा त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. गणेश कुलकर्णी हा खाजगी कंपनीत मजूर म्हणून काम करत होता. त्याच्या पश्चात पत्नी, 14 महिन्याचा मुलगा, आई वडील असा परिवार आहे. बिडकीन आणि परिसरात या घटनेची माहिती मिळताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मयत गणेश कुलकर्णी याचा मृत्यू हा उष्माघाताने झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर शवविच्छेदन अहवाल तयार झाल्यानंतर याबाबत खात्रीलायक माहिती मिळेल, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी प्रणिता मात्रे यांनी दिली आहे. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.